मित्रांनो, आता जात होतो मी, तर मला इथे एक रस्त्याच्या कडेला एक ऊसाचा प्लॉट दिसला. तर त्याने ते संगोपन कसं केलं बघा. एक माझा अंदाज हा ऊस 6 ते 7 महिन्याचा असेल. जर बघायचं असेल तुम्हाला तर एक मिनिट दाखवतो. इथून बघू शकता त्यांनी, एक मिनिट मी दाखवतो. हे डुकरासाठी लावले, त्याच्यामुळे मध्ये जाता येणार. पण हे जर तुम्ही बघितलं तर हे बघा, पेंड्या बांधल्यात अशा. म्हणजे ऊस काय होतो आता, असा ऊस 6-7 महिन्याचा असल्यामुळं जास्त मोठा झाला आहे. जर कांड्या मोजायच्या असल्या आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 15 कांड्यावर आहे सध्या ऊस. तर अजून ह्याला 7-8 महिने हा असाच ऊस राहणार आहे. कारखाना लवकर तर ऊस घेऊन जात नाही, त्याच्यामुळं हा 40-45 कांड्याच्या आसपास जाईल. पण पुन्हा ऊस पडल. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी काय केलं, आत्ताच ऊसाचे हे बघा ह्या अशा पेंड्या बांधल्यात, त्याच वाड्यानं त्या पेंड्या बांधलेल्या आहेत. जर तुम्हाला बी असं उत्पन्न घ्यायचं असेल तर थोडासा कष्ट घ्यावाच लागतं. हे बघा, अशा तुम्ही पेंड्या बांधू शकता, 10-10 12-12 ऊस असे एकत्र करायचे आणि त्याच वाड्यानं त्याची पेंडे बांधून घ्यायची. ते बघा सगळे ह्यांनी पेंड्या बांधल्यात. सध्या ह्यांचं काम चालू आहे वाटतं. पलीकडं बांधलेलं दिसलं नाही, आता अर्ध्यापर्यंत बांधल्यात. अजून एक दुसरा एक प्लॉट दिसला बघा. तर तो प्लॉट बघण्यासाठी बघा, हा पण प्लॉट जास्त नसेल, 6-7 महिन्याचा आहे. तो पण बघू आपण कसा आहे तो. हे बघा, हे पाईपलाईन गेली वाटतं. पलीकडे जाऊन बघू कसा आहे प्लॉट ते. हा प्लॉट बघा, याला त्यांनी ठिबक सिंचन केलेलं आहे. जर तुम्ही ठिबक सिंचन बघाल तर हे ठिबकची नळी 20 mmची नळी आहे त्यांची. तर ह्यांचा ऊस जर बघाल तुम्ही तर अंदाज 6-7 महिन्याचाच आहे. जर ह्याच्या कांड्या बघाल तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 कांड्यावर आहे. म्हणजे एक जर ॲव्हरेज धरला आपण तर 15 कांड्याच्या आसपास ऊस आहे. आणि जर पाण्याची त्यांनी पद्धत बघितली तुम्ही तर यांनी फ्लोड म्हणजे भोयपाटाने एक पण पाणी दिलेलं नाही. सध्या पण पाणी चालू आहे, पण बघा हे ठिबकनंच पाणी चालू आहे. ठिबकच्या पाण्याचा एवढा हे बघा, ठिबकचं पाणी काय होतं असं माती घेऊन जात नाही आणि माती जी आहे यांची ती अशी हे बघा भुसभुशीत माती राहते. जर तुम्ही फ्लोटनं पाणी देत असाल भुईपाटानं तर ही माती अशी कडक होती. तर तुम्ही पण ह्याचा असाच उपयोग करा ठिबकचा. हे बघा, आणखी एक तिसरा प्लॉट आहे बघा. याने आत्ताच त्याची लावला वाटतं जूनमध्ये, म्हणजे हा आडसालीमध्ये मोडतो आता. जर बघा तुम्ही तर ह्यांनी कांडी पद्धत लावलेली आहे. ऊस चांगला उगवला आहे तसा आणि आत्ताच्यावर DAP टाकलेला दिसतोय. जर बघा तुम्ही तर हे कांडा हा का असा आहे, पण माझ्या मते थोडे डोळे कमीच फुटले, कारण हा अंगठ्यासारखा देठ झाला पाहिजे. यांनी ह्याला पहिली भरणी टाकली नाही वाटतं, त्याच्यामुळे हे असे कोंबारे झाले. कधी पण ऊस लावण्याच्या अगोदर रानाची मशागत चांगली केली पाहिजे. आणि हा एक इकडचा साईडचा ऊस, हा फक्त 6-7 महिन्याचा आहे. मी त्या शेतकऱ्याला विचारलं, ते म्हणले फक्त 7 महिन्याचा आहे. 7 महिन्याचा ऊस बघा तुम्ही आता 15-18 कांड्यावरती आहे. आणि हा शेजारचा ऊस बघा, आता त्याने खत टाकलाय. आणखी एक प्लॉट आहे बघा, याची जरा पद्धत मला चांगली वाटते. टनेजला फरक पडतो यांचा पद्धतीनं. तर पाहू आपण. उन्हामध्ये थोडं पाणी नसल्यामुळं हे असं दिसतंय. ह्याने पण ठिबक सिंचन केलं आहे बघा, 20 mmची नळी ह्यांची पण. आणि जर ह्यांचं बघाल तुम्ही तर 4 फुटावर सरी आहे, पण त्यांनी काय केलं आहे, मधली जी सरी आहे त्याच्यामध्ये ऊस लावला नाही, म्हणजे याच्यातलं ह्या सरीतलं आणि ह्या सरीतलं अंतर 8 फुटाचं झालं आणि या दोन सऱ्यातलं 4 फुटाचं, म्हणजे याला इकडं हवा मिळते आणि याला इकडं हवा मिळते. म्हणजे याने 4-4 फुटावर सऱ्या केल्या, पण 2 सऱ्या लावल्या एक सरी सोडली, 2 सऱ्या लावल्या एक सरी सोडली, असं याने याचं संगोपन केलं बघा. याच्यामध्ये काय होतं, ऊसाची जी जाडी आहे, जाडी चांगली मिळते, फुटवे चांगले मिळतात. जर तुम्ही बघा तर आत्ता फुटवे केलेत जस्ट ह्या उन्हामध्ये, तर 1 2 3 4 फुटवे दिसायलेत. जर सगळ्याचे बघा तुम्ही, हा खोडा ऊस दिसतोय, तर एक अंदाज जर बघितलं तर 10-12 10-12 तर मला तर हे दिसतेत फुटवे. तुम्ही पण असं करू शकता.
हे बघा, हे नियोजन चांगलं वाटतंय मला. 4 फुटा सरी घ्यायची, 2 सऱ्या लावायची, एक सरी सोडायची, 2 सऱ्या लावायच्या, एक सरी सोडायची. आणखी एक प्लॉट आहे बघा. प्लॉट बघा हे पण कसा आहे. हो का, ह्याने पण ऊस जास्त मोठा झाला म्हणून कसं बांधलंय. तर तुम्ही हे असे बांधी करून घ्या, कारण ऊस जर पुन्हा पडला तर खाली मग उंदरं लागायची ही भीती असते. जर बघायचं म्हणलं तर हा तळ्या शेजारचा प्लॉट आहे. तळ्या शेजारी सगळीकडे पाणी कमी होतं यावर्षी, पण तळ्या शेजारी पाणी चांगलं मुबलक प्रमाणात होतं. तर हे बघा, ह्याने 5-5 6-6 ऊस घेतलेत आणि असं बांधलंय. तुम्ही पण असं बांधू शकता. हे बघा, त्याच वाड्यानं वाड बांधायचं, म्हणजे दुसरं जर आपल्याला दोरी ही आणायची त्याचा खर्च वाचतोय. हे अलीकडले फक्त एक बाजू बांधली, पलीकडली बांधायला चालू आहे. तुम्ही पण असं बांधू शकता. हे बघा, सगळीकडं ऊस चांगल्या प्रमाणात आहे.